कारण हे व्यासपीठ तत्वज्ञानाचं व्यासपीठ आहे, म्हणून आपण हा अभंग घेतला आहे की नाही. व्यासपीठ पाहून हा अभंग घ्यावा लागतो आहे की नाही. जागा पाय पाहूनच पाय पसरावे लागतात की नाही, तशा प्रकारचा भानगड येते, दुसरं काही नाही. मला एकच माझी इच्छा असते की कधीतरी इतके सुज्ञ माणसं समोर बसलेले आहेत, सर्वज्ञानी लोक आहेत, कीर्तनकार आहेत, कथाकार आहेत, मग अशा वेळीच आपण हे संतांच्या वाङ्मयाचं तत्वचिंतन सांगू शकतो. सर्वत्र जसं गगन व्याप्त आहे तशी संपूर्ण ठिकाणी परमात्म्याची व्याप्ती ओतप्रोत आहे.
राहिला कळ, राहिला कळ, बाप रखमादेवर विठ्ठलू सकळ, बाप रखमादेवर विठ्ठलू सकळ, शून्य स्थावर जंगम
शून्य स्थावर जंगम व्यापुनी राहिला कळ, बाप रखमा देवरू विठ्ठलू सकळ. सर्वत्र त्या परमेश्वराची व्याप्ती आहे. बस मी सांगत होतो की तत्व जे आहे, जोपर्यंत तत्वज्ञान होत नाही तोपर्यंत तत्व कळत नाही. तत्व सांगणारे तत्वज्ञानी आहेत, तत्व सांगणारे तत्वदर्शी आहेत, आणि त्या तत्वाला सांगण्यासाठी भाषा नाही. काय ज्याचे शब्दांचा अभाव होतो ते ते शब्दानुभूती नाही, तत्वानुभूती होत असते. शब्द कोणती तुम्हाला अनुभूती करून देत नाही. शब्द जड आहे. काय शब्द जड आहे वेदांताच्या मतामध्ये. म्हणून शब्द जो आहे तो अनुभूती घडवत नाही, लक्षात ठेवा. तत्वानुभूती तत्वज्ञानाच्या नंतर होते. आणि मग तुम्ही म्हणाल तर ज्ञान तर शब्दाच्या द्वारे होते. काय शब्दाच्या ज्ञानद्वारे ज्ञान होते अमृतानुभवाचा, तो सुद्धा भ्रम आहे. विठ्ठला विठ्ठल आला. म्हणून तत्वज्ञान आहे. विषय तुम्हाला एकच सांगत होतो, भक्त सुद्धा तत्वज्ञानी आहे. आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानीच भरतर्षभ. चार भक्त आहेत. काय मला फक्त दोन भक्ताशी घेणं आहे, एक जिज्ञासून एक ज्ञानी.
बाकी ठीक आहे, तुम्हाला पसंत असेल तर तुम्ही घेऊन जा, आहे की नाही. आणि मला विचारलं की मला मला मी म्हणणार नाही की मला पसंत नाही म्हणून, देवाने सांगितलं मला ते मान्य करणं आहे की नाही. परंतु आमच्या वेदांत तत्वचिंतनामध्ये दोनच भक्त महत्वाचे, जिज्ञासू भक्त, ज्ञानी भक्त. दोन भक्त अतिशय महत्वाचे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. शब्दाच्या द्वारे जे ज्ञान होत असेल त्या ज्ञानाच्या द्वारे सुद्धा अनुभूती होते. शब्द ज्यावेळी ज्ञानात प्रवेश करतो, शब्द ज्यावेळी ज्ञान प्रतिपादन करतो, काय शब्दानं शब्दाचं प्रतिपादन होतं, शब्दाने ज्ञानाचं प्रतिपादन होत नाही. दुसरी गोष्ट, शब्दाने मोक्षाचं प्रतिपादन होत नाही, शब्दाने आत्मतत्वाचं प्रतिपादन होत नाही. स्वामी रामतीर्थ नावाचे महान संन्यासी होऊन गेले विवेकानंदासारखे. विवेकानंदापेक्षाही त्यांचा मोठा अधिकार होता, तत्वज्ञानी. काय माऊलीच्या भाषेमध्ये ते चालते ज्ञानाचे बिंब, तयांचे अवयव ते सुखाचे कुंभ, माणूसपण हे भांब लौकिक भाग. साधू कळणं महाराज लय अवघड आहे, साधू कळणं अवघड आहे, एक नाही. शब्द कळणं कदाचित सोपं असेल, तत्व कळणंही सोपं असेल, पण तत्वज्ञानी कळणं सर्वात अवघड आहे. तत्वज्ञानी कळाला म्हणजे झालं सर्व काम. तर स्वामी राम परदेशात गेले, जर्मनला गेले आणि ते फक्त वेदांतावरच प्रवचन करायचे. जसे आपले गुरुजी फक्त वेदांतावरच बोलायचे, फिरून फिरून आलं तर वेदांतच व्हायचं, कुठून आले तरी, एक नाही. तसे ते वेदांतावर बोलायचे. स्वामी रामतीर्थ महान पंडित होते, प्रकांड विद्वान होते. आणि नंतर मग ते जर्मनला गेले, तिथं त्यांची व्याख्यानं ठेवली. त्यांना परदेशातले लोक साक्षात ईसाई लोक त्यांना ईसा मसीहाचा अवतार नाही, ईसा मसीहच रामतीर्थाच्या रूपात अवतीर्ण झाला, इतकी मान्यता त्यांना होती, इतका सन्मान त्यांना होता. मग ते प्रवचनासाठी ठरलं, प्रवचन व्याख्यान ठरलं, बसले आणि त्यांना विषय दिला की आत्म्याविषयी बोला, आत्म्यावर बोला, आत्मा हा विषय ठेवला. स्वामी राम असे आसनावर बसले, हरे राम म्हणणारे म्हणणारे त्यांना थकून थकून त्यांना झोपायला लागल्या, तरी प्रवचन सुरूच होत नव्हतं. नंतर त्यांचं कोणीतरी जवळचं म्हणाले की महाराज लोक कंटाळून गेले, लोकांना जांभळ्या यायला लागले, आता झोपायच्या तयारीमध्ये आहेत आणि तुम्ही तरी आता तुम्हाला जो विषय दिला, ते म्हणाले मी सर्व विषयावर बोलू शकतो पण आत्म्यावर बोलू शकतो. कारण त्यांनी उपनिषदाचं प्रमाण दिलं, नायमात्मा प्रवचनेन लभ्यः.
प्रवचन म्हणजे शब्दाचा संचय आहे. तो आत्मा शब्दाने सांगता येणार नाही बाबांनो, म्हणून मी आत्म्यावर बोलू शकत नाही. आत्म्याला सांगणारे शब्द जन्माला आले नाही तर मी कस काय बोलू? नाही. याचा अर्थ हा नाही की शब्दाचा अभाव आत्मा आहे, शब्दाचा अभाव आत्मा ही नाही. काय हे नाही त्यांना सांगायचं, परंतु त्यांनी सांगितलं. दुसरं हे झालं रामतीर्थाचं उदाहरण. मी माझ्या अनुभवाचं एक उदाहरण सांगतो. मी ज्यावेळी भारत प्रवास केला, प्रवासामध्ये असताना असा चाललो होतो रस्त्यानं, समोर असा रस्ता आला, एक असा गेला आणि एक आडवा आला, ठीक नाही, हा म्हणजे चौक आला. आणि मग तिथे एक माणूस उभा होता. मी म्हटलं की माझा एकच विषय असायचा, ज्या परिसरात गेले साधू संत आश्रम विचारायचे, आणि जर कोणी सांगितलं इकडे महात्मा राहतात, तिकडे आश्रम आहे, तिथे जायचं, दर्शन घ्यायचं, भेट घ्यायची, आणि त्यांचं काही ज्ञान असेल ते ऐकायचं आणि पुढे जायचं. तो माणूस आला, मी रस्ताच विचारत होतो, तो म्हणाला तुम्ही फार भाग्यवान आहे. काय म्हणलं, का कशी काय भाग्यवान आहे? म्हणलं माझ्या पायात चप्पल सुद्धा नाही, म्हटलं अंगात कपडे नाहीत घालायला, आणि मी कसला भाग्यवान आहे? महान भिकारी दरिद्र म्हटलं चालेल म्हटलं. नाही नाही हो म्हणे तुम्ही फार भाग्यवान आहे. म्हणलं काय? ती हिंदी साईड तिकडची गोष्ट आहे. बोले आप बहुत भाग्यशाली है महात्मा. हमने कहा कैसे? बोले ये जो रास्ता जाता है ना, सीधा कुटिया पर जाता है, वहाँ नदी के किनारे एक महात्मा जी की कुटिया है, वहां पे चला जाता है. वो इतने बड़े सिद्ध पुरुष है, आपको दर्शन से आपकी आपका कल्याण हो जाएगा. मी गेलो ते रस्ता धरून गेलो, तिथं खरोखर एक झोपडं बांधलेलं होतं आणि एक महात्मा दुसरा होता माझ्यासारखा, तो फुलं तोडू लागला बगीच्यात. आणि एक महात्मा, मी त्याला विचारलं बाबाजी काय काय? मला वाटलं हेच बाबाजी. अगोदर त्याचं जाऊन दर्शन घेतलं, म्हणजे आपलं त्याचं दर्शन घेतलं काही वाया नाही गेलं, ते बी तेही महात्मा होते. काय नाही ते म्हणे त्याचं कसं काय घेतलं आणि काय लाभ झाला, तसं काही नाही. आणि मग मी त्यांना विचारलं बाबाजी, बोले झोपड़ी में बैठे हैं, कुटिया में है ना, जाओ दर्शन करो, भाग्यशाली हो तुम, कहाँ से आए? हमने कहा घूमते रहा मैं भैया. अरे बोले दर्शन करो, कोई बात नहीं. गेलो दर्शन केलं, बसलो बाजूला. त्यांनी मला हे विचारलं नाही की तू कुठून आला, काय आला, कुठं चाललाय, हे काहीच नाही. आणि पंधरा वीस मिनिट झाले, मी शांत आणि तेही शांत. आणि ते हळूहळू नंतर माझ्याकडे पाहून हसायला लागले. माझ्याकडे पाहून हसायला तर माझ्याही अंगावर काही पर्याप्त कपडे नव्हते. मी सर्व तपासून घेतलं, म्हणलं आपल्या अंगावर काही हसायसारखं एक पाहा. विठ्ठल विठ्ठल. मी नवीन नवीन कीर्तन करायचो, सुरुवातीला कीर्तन सुरू केली नवीन नवीन, आणि फार शोक होता. नवीन नवीन लय शोक असतो कीर्तन करायचं. विठ्ठल विठ्ठल.
हो. आणि मग असे हिवाळ्याचे दिवस, जानेवारीचा महिना, हिवाळ्यात दिवस, एका गावामध्ये सप्ताह चालू होता, त्याच्यामध्ये माझी तारीख होती. काहीच नाही, पाच पन्नास बाया, पंधरा वीस पंचवीस माणसं आणि एक अशी बत्ती टांगलेली, ती गॅस बत्ती होती ना आपली पहिली, ते टांगलेली आणि झालं सुरू कीर्तन. काय माझं लक्षच नाही. आणि मी सहज लक्ष गेलं समोर, तर ते समोरचे माणसं हसू लागले. इकडे बाय म्हटलं काय झालं, आपलं काही चुकत तर नाही म्हटलं, मी नवीनच होतो म्हटलं, होऊ शकते काही चुकत असतील म्हणून लोक हसतात ते. पण सर्व बरेच लोक हसू लागले. म्हणलं सर्वज्ञानी एक काय म्हणलं बा, एक नाही. पुन्हा असं वाटू लागलं. आणि शेवटी मला ते शेवट कीर्तन होईपर्यंत कळालं नाही कशाला हसू लागले म्हणून. माणूस कधी कधी फसतो बरं का, तर असं होतं. मग ते कीर्तन संपलं, मग एकदमच समोरचे इतक्या जोरात हसले, जे विठ्ठल झालं आणि त्यानं जेवढं हसाय तेवढं जोरात हसून घेतलं. मग मी तिथं असं होतं बसलो. बसल्यानंतर म्हणलं का हो कशाला हसत होते? ते म्हणे तुमचं समोर लक्ष होतं का? अजूनही बसलेलं आहे म्हणे, त्याच्याकडे लक्ष आहे का? म्हणलं नाही हो काय, मला मला हसत होते म्हणे, तुम्हाला नाही हसत होतो आम्ही. म्हणलं मग मला थोडंसं बरं वाटलं, आहे की नाही, मला नाही हसत म्हणजे बरं वाटलं थोडंसं. म्हणे पहा ना आता सध्या सुद्धा सहन जास्त माणसं गर्दी थोडी का, पाच पंचवीस माणसं. थंडीमुळं काय झालं, चादर अंगावर घेऊन यायचे तर बायकोचं लुगडं घेऊन आलं अंगावर बसलं समोर, त्याला लोक हसत होते. मला वाटलं मलाच हसतात का, आहे की नाही. विठ्ठला विठ्ठला. इथं मी अगोदरच पाहून घेतलं असं काही आहे का, पण असं काही नाही इथं, आहे की नाही. बायका आहेत पण बायकाचे लुगडे कोणी अंगावर घेऊन बसलेले नाही. पहा परिस्थिती अशी आहे, ते जे महात्मा होते ते माझ्याकडे पाहून हसू लागले. काय, आणि त्यावेळी मला काय डोक्याला तेल नाही, कंगवा नाही, काय नाही, काही गरज नव्हती. जी अवस्था असेल, ठेवले अनंते चित्ती असू द्यावे समाधान, अशी अवस्था होती, चालत होतं. मग ते बाबाजी हसू लागले, हसू लागले. मला कसं वाटलं वेडा तर नाही म्हटलं, किती वेळ झाला का इतका टाइम कोणी हसत असतं का कोणाला? माझ्याकडे पाहायचे आणि असं पहिल्यांदा स्मित हास्य करायचे, पण मागून मागून थोडं जोरात जास्त जोरात हसायला लागले. मी उठलो, एक घंटाभर पा पाहिली वाट, बोलेल काही करेल काहीच नाही. त्या बाहेरच्या महात्म्याला मी म्हटलं का हो बाबाजी काही बोलत नाही का? बोले उनके मर्जी के ऊपर निर्भर होता है. बोले जब बोलने लगते तो दिन भर बोलने लगते हैं, कभी कभी लगता है ये हमको बोलना पड़ता है कि अभी बंद करो, कोई नहीं, इतना बोलते. मैंने कहा मैं एक घंटा हो गया बैठ गया तो मेरे साथ एक शब्द ही नहीं बोला और मेरे तरफ देख के हंस रहे.
त्याने काय म्हटलं मला, ते म्हणे मैंने तुमको पहिले कहा था तुम बहुत भाग्यशाली हो. म्हणून ते मला हसतं म्हणून मी भाग्यशाली एक काय हे नाही मी विचारू शकलो, कारण ते माझ्यापेक्षा वयस्कर होते, मोठे होते. आणि मग त्या महात्म्यानं सांगितलं, पहा तुम्ही कंटाळले पण कंटाळू नका, आता प्रवचन होणार आहे, मग तुम्हाला हे होईल. म्हटलं बापरे, किती आपलं अहो भाग्य आहे, अशा सत्पुरुषाचं प्रवचन ऐकायला मिळणार आहे. आणि मग मी पुन्हा झोपडीत जाऊन बसलो. पुन्हा आत बाहेर आलो, म्हटलं प्रवचन कधी होणार आहे? बोले बाहर से एक महात्मा आएंगे और जब वो महात्मा आएंगे तो ये महात्मा प्रवचन सुरू करेंगे. म्हणलं ठीक आहे. आले बाबा बाहेरून एक महात्मा, तुमच्यासारखे पाच सहा माणसं त्यांच्या पाठीमागे, ते लंगोटी लावलेली, बिलकुल विरक्त. आणि हे महात्मा नागवेत बसलेले होते. मी ज्यांच्याजवळ बसलो ते मला हसत होते, कपडा वगैरे काहीच नव्हता अंगावर, आणि असे बसलेले. ते आले. हे एका आता झोपड्यामध्ये दोन लाकडं असतात, त्याला धारणं म्हणतात, धारण. या धारणाला टेकून बसले, दुसरा आला ते तिकडून भेटला, नमस्कार नाही, पाया पडायचं नाही, काहीच नाही, बसला एक नाही. आणि मग ते बसला नाही, काहीच नाही. दोघांनी एकमेकाच्या डोळ्यात नजर टाकली, जे ते सारखे पाहू लागले एकेकडे. म्हटलं आपण बसलो, पहिलं हे पागल, आता दुसरं त्याच्यापेक्षा पागल आलं, आणि एकमेकाच्या डोळे डोळे टाकून बसले, हे काय चालू आहे एक नाही. एक पाऊन घंटा झाला असेल, लगेच समोरचा आलेला महात्मा उठला, जोरात टाळी वाजवली, हो गया बोले प्रवचन, चलो. हमने बोला पर एक शब्द ही नहीं सुनाई दिया, प्रवचन कैसे हो गया काय. आणि मग मी त्या बाहेरच्या महात्म्याला, ते महात्मा काही प्रवचनात त्याला माहिती आहे, काही ऐकूच येत नाही का ह्याला प्रवचनात जायचं आहे की नाही. आश्रमात राहणारे माहीत असतात आहे की नाही, ते कंटाळलेले असतात प्रवचनाला, सर्वाला, सर्व गोष्टीला. सारखी जिज्ञासा टिकून ठेवणं हे साधकत्व आहे. हे साधकत्व क्वचित लोकांमध्ये पाहायला मिळतं. अरे सद्गुरूचा कोणताही शब्द असेल, ब्रह्मवाक्य, वेदवाक्य म्हणून ते ग्रहण केलं पाहिजे, काही जरी ते बोलले. असे साधक मिळणं मुश्किल आहे, कठीण आहे. नव्हते असं नाही, पण आताच्या वर्तमान काळातली गोष्ट सांगतो. विठ्ठला विठ्ठल. जो तो आपापल्या मस्तीमध्ये आनंदाच्या गोष्टी आहेत बा, ठीक आहे. तर मला काय म्हणायचं, त्याला म्हणलं का प्रवचन, अरे बोले जा बाबाजी के बाद जाके बैठो, बोले तुम तुम्हें बोल सकते. मी गेलो तर पुन्हा काहीच नाही, तसंच मुक्यासारखं आपले बसले. मीच विचारलं आणि मग का बाबाजी प्रवचन हो गया तो सुनाई नहीं दिया. किती महत्वाचे शब्द बोलले, ते शब्द माझ्या हृदयावर कोरलेले आहेत. बोले तुझे सुनाई देता, लेकिन सुनने के लिए तेरे पास कान ही कहाँ है.
माझे कान काही बंद नव्हते, परंतु त्यांच्या शब्दात रहस्य होतं बोलण्यात. काय मला नंतर कळालं की गुरु तो मौन व्याख्यान, सद्गुरूचं व्याख्यान मौन असतं. शब्दाच्या द्वारे ते होतं असं नाही, आणि ते व्याख्यान त्यालाच कळतं. काय जो सद्गुरूचा कृपा पात्र आहे त्याला त्यांचं मौन व्याख्यान कळत असतं. ही गोष्ट आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो. आणि असा ज्याची प्रपंचासक्ती तुटलेली आहे, ज्याला पूर्ण वैराग्य मिळालेलं आहे आणि ज्याला ब्रह्मज्ञान सद्गुरूच्या द्वारे झालेलं आहे, त्या पुरुषाचं चिंतन पहिल्या कडव्यात सांगितलेलं आहे.
एकत्व बाही उतरला भक्त, एकत्व बाही उतरला भक्त, एकत्व बाही उतरला भक्त, एकत्व बाही उतरला भक्त. द्वैता द्वैत रक्त पाहो ठेला बोला, द्वैता द्वैत विरक्त पाहो ठेला. द्वैताची काजळी क्रोध दशा पातळी, द्वैताची काजळी क्रोध दशा पातळी,
एकतत्व बाही उतरला भक्त, द्वैत दशा विरक्त पाहता ठेली. काय पहिल्या ओळीमध्ये पहिला शब्द आहे एकतत्व. एकतत्व बाही उतरला भक्त. तत्व शब्दाचा अर्थ आहे तत्वच, तत्व शब्दाचा अर्थ आहे तत्वज्ञान. तत्वज्ञान झाल्यानंतर तो भक्त प्रपंच सागरातून, या संसार सागरातून मुक्त होतो. जोपर्यंत ज्ञान होत नाही, जसं श्रुती सांगते रीते ज्ञानान्न मुक्ती, ज्ञानाशिवाय मोक्ष नाही. तमेव विदित्वा ते मृत्युमेती नान्य पंथा विद्यते अयनाय. जोपर्यंत तत्वज्ञान होत नाही, ब्रह्मज्ञान होत नाही, तोपर्यंत प्रपंचातून मुक्ती मिळत नाही. ज्ञानोबाराय म्हणतात, बोला.
ज्ञाने विन मोक्ष नाही हा सिद्धांत, ज्ञाने विन मोक्ष नाही हा सिद्धांत, वेद बोले हात उभारोनी, वेद बोले हात उभारोनी,
ज्ञाने विना मोक्ष
नाही हा सिद्धांत.
नाही हा सिद्धांत. ज्ञानाशिवाय मोक्ष मिळत नाही हा सिद्धांत आहे. हो, ज्ञानादेव तु कैवल्यम. ज्ञाने विनये के उपाय करिशी जितुके ती गुंतीसी अधिके रुखिये. जोपर्यंत ज्ञान होत नाही तोपर्यंत या वृक्ष संसारामध्ये जीव बांधलेला असतो, तो बंधनात असतो आणि त्याला ज्ञान झाल्यानंतर तो बंधनातून मुक्त होतो. काय वास्तविक तो मुक्तच आहे. मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. तो मुक्तच आहे, पण स्व अज्ञानाने बंधनात होतो आणि स्वज्ञानाने मुक्त होत असतो. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
आता द्वैत दशा गेली म्हणजे विरक्ती. द्वैत दशा गेली म्हणजे विरक्ती. विरक्ती जी आहे वैराग्य. काय वैराग्य जे आहे, वैराग्य हे सर्वांच्या भाग्यात नसतं, लक्षात ठेवा. भागवतामध्ये सांगितलेलं आहे की भक्ती सर्वांच्या भाग्यात असू शकते, पण वैराग्य मात्र क्वचित एखाद्या व्यक्तीच्याच भाग्यात असते. वैराग्याचे भाग्य तुकोबर आहे. संत संग हाची लाग. विठ्ठला विठ्ठला. संत सानिध्याने, विरक्त संतांच्या संगतीने आपल्यामध्ये वैराग्य येत असतं. म्हणून कुठेतरी जीवनामध्ये विरक्त सत्पुरुषांचा संग असला पाहिजे. विरक्त होणं फार अवघड आहे. एकदा राजा जनकाच्या घरी एक विरक्त आला. नुसती लंगोटी लावलेली, अंगाला राख पासलेली, एक आला. जनक राजा होते, ते ज्ञानी पुरुष होते. ज्ञानी लोकांचा सन्मान, साधू सत सत्पुरुषांचा सन्मान कसा करायचा त्यांना चांगलं माहित होतं. त्यांनी स्वागत सत्कार सन्मान केला. स्नान पाणी झालं, भोजन झालं. महाराज, आम्ही गृहस्थी प्रपंची लोक आहोत, दोन ज्ञानाच्या गोष्टी सांगा. मग त्यांनी ज्ञानाच्या गोष्टी सांगायला गेला तर तो वैराग्य सांगू लागला. काय वैराग्य सांगू लागला की असं वैराग्य असतं, तसं वैराग्य असतं, कसं असतं, काय असतं, पुष्कळ वैराग्याच्या व्याख्या आहेत. मला एवढं सांगायचं की तो वैराग्य प्रतिपादन करू लागला. जनक राजालाही ते आवडू लागलं. काय ते ग्रस्ताश्रमी होते, ग्रस्ताश्रमी होते, परंतु वैराग्य होतं त्यांच्यामध्ये. तुकोबाराय ग्रस्ताश्रमी होते पण वैराग्य होतं. नाथराय ग्रस्ताश्रमी होते, वैराग्य होतं. नामदेवराय ग्रस्ताश्रमी होते, वैराग्य होतं. काय हे सर्व विरक्त लोक होते आणि म्हणून विरक्ताचा सन्मान केला. राजाला त्यागाच्या गोष्टी खूप आवडल्या. आवडल्यानंतर त्यांनी सांगितलं, एवढ्यानं जर समाधान होत नसेल तर सकाळी आपण गंगा स्नानाला जाऊ आणि मग राहिलं उरलं सुरलं गंगेवर सांगतो वैराग्य. गंगेवर सांगितलं तर बरंच होईल महाराज, चांगली गोष्ट आहे. सकाळी दोघं उठले, गंगेवर गेले, वैराग्य चाललं होतं तिथंही प्रवचन वैराग्यावर. विठ्ठला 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 गोस्वामी म्हणतात, पर उपदेश कुशल बहु तेरे, जे आचरही ते नर न घनेरे. पर उपदेश कुशल बहु तेरे, जे आचरही ते नर न घनेरे. हो, पर उपदेश कुशल बहु तेरे, जे आचरही ते नर न घनेरे. काय पर उपदेश हे पांडित्यम, दुसऱ्याला उपदेश करणारे पंडित भरपूर आहेत, काय पण उपदेशाप्रमाणे आचरण करणारे पंडित फार कमी आहेत. उपदेशाप्रमाणे आचरण करणारे काय, तर ते सकाळी सकाळी त्यांना लावलं, पुन्हा संध्याकाळचं राहिलेलं वैराग्य सकाळी सांगायला लागला. सकाळी सांगायला लागला तर तेवढ्यामध्ये समोर त्याची असं नजर गेली तर तिकडे जनकाच्याच राजवाड्याला आग लागली. काय याने दिलं प्रवचन सोडून लागलं तिकडे पळायला. कोणकडे? त्या राजवाड्याकडे पळायला लागला. जनक राजा म्हणले, महाराज प्रवचन सोडून पळायला कुठे लागले? नाही म्हणाले, ते आग लागली ना राजवाड्याला, तू स्वस्त बसला बाबा. राजाने म्हटलं, जा तिकडे, काही हरकत नाही, पण पाणी टाकण्याचा प्रयत्न करू नका, विझवण्याचा नका प्रयत्न करू. तो म्हणा, तुझा राजवाडा विझवायला कोण रिकाम आहे, माझी लंगुटी त्या खोलीत राहिली म्हणून मी तिकडे चाललो. विठ्ठला विठ्ठला. कपड्यावर, भोंगळं राहण्यावर, भस्म जास्त लावण्यावर, एवढा माळा घालण्यावर, याच्यावर काही वैराग्याच्या व्याख्या नाही. वैराग्य वेगळी गोष्ट आहे. काय वैराग्य हे चित्ताचा शृंगार आहे, भगवत भक्ताच्या चित्ताचा शृंगार आहे वैराग्य. आणि ते वैराग्य ज्यावेळी जीवनामध्ये येतं त्यावेळी तर तत्वज्ञानाच्या गोष्टी कळायला लागतात. द्वैत दशा विरक्ताची मी सांगत होतो की विरक्त पुरुषाची द्वैत दशा नाहीशी झालेली आहे, संसार बंधनातून त्याला मुक्ती मिळालेली आहे. म्हणून म्हटलं उतरला भक्त. कोणता भक्त उतरला? ज्याला जिज्ञासा होती जाणण्याची, तो आता संसार बंधनातून उतरला, मुक्त झाला. मुक्त पुरुषाला मुक्त होण्याची गरज नाही, तो मुक्त झालेला आहे, त्याला गरज नाही मुक्त होण्याची. विठ्ठला विठ्ठला.
विठाला विठाला विठाला.